अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय तिसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जय सच्चिदानंदा श्रीहरी, कृपा करावी लवकरी. तुम्ही पतंताच्या वरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर, तू दीनजनांचे माहेर, तू भक्तांसी साचार, कल्पतरू वा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा, संत गाती राघव रामा. दासगणू पुरुषोत्तमा, पाव वेड करू नका. असो बंकटलाला घरी, राहते झाले साक्षात्कारी. दीन दुबळ्याचे कैवारी श्री गजानन महाराज. लांबो लांबोनी भक्त येती, समर्थ्या ते वंदिती. मधु तेथे माशा जमती, न लगे करणे आमंत्रण. एके दिनी काय झाले ते आता सांगितो वाहिले. महाराज होते बैसलेले निजासनी आनंदात. ती प्रभातीची होती वेळा, प्राचीप्रांत ताम्र झाला. पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर. कुरकटाचे होती स्वप्न, मंद शीत वाहे पवन. वृद्ध करीती नामस्मरण शय्येवरी बसोनिया. उदयाचली नारायण येऊ पाहे हर्ष करून. तेणे तम पलायन करू लागला कंदरीसी. परमभाविक सुवासिनी रथ संडास मार्जनी. वत्स धेनूस पाहुनी तोडू लागली चहाटे. ऐशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास येता झाला दर्शनास श्री गजानन साधूच्या. तो भिकारी गोसावी, मानमान्यता त्याची राहावी. कोठोनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत. भगवी चिंधी डोक्यास, जोडी वाम बगलेस. होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी. मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरी होता भला. ऐसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे. दर्शनासी भीड फार, होऊ लागली साचार. ऐशा स्थितीत मिळणार सवड कशी त्या गोसाव्यास. तो ठायीच बैसून करू लागला चिंतन. म्हणे समर्थाचे चरण दृष्टी पडणे कठीण मला. समर्थाचा लौकिक भला, मी काशीत एकला. आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पण्याचा. तो मम हेतू मनात जिरून जाया पाहे तेथ. या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे. गांजाचे नाव काढता लोक मजला देती लाथा. मी तो आलो फेडण्याकरिता नवस गांजाचा शेगावी. माझ्या नवसाची ती मात, सांगू तरी कवणा प्रत. येथे एकही ना दिसत प्रेमी या शांभवीचा. जी वस्तू ज्या आवडे खरी, तिचाच तो नवस करी. आणि मानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम. ऐसे नाना विचार गोसावी करी साचार. झाला होता परम आतुर दर्शन घ्याया समर्थाचे.
ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ. बोलते झाले इतराप्रत आणा काशीचा गोसावी. तो पहा त्या कोपऱ्याला आहे बिचारा दवडून बसला. ते ऐकता आनंद झाला गोसाव्यास परमावधी. आणि बोलला मनात त्रिकालज्ञ हे खरेच संत. मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणिले. ज्ञानेश्वरीत षष्ठाध्यायी जी गोष्ट कथिली पाही. ती स्वर्गलोकीच्या कथा त्याही समजतात योगीवरा. त्याचे आले प्रत्यंतर मला येथे साचार. धन्य धन्य हा साधुवर त्रिकालज्ञ महात्मा. न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्यपुरुष. त्याचे प्रत्यंतर यावयास अवधी उरला थोडका. मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला. तो महाराज वदले तयाला काढ झोळीची पोटडी. जी 3 महिनेपर्यंत रक्षण केलीस झोळीत. त्या पोटडीचे आज येथ होऊ दे गा पारणे. गोसावी पदी लागला गहिवर त्याला दाटला. गडबडा लोळू लागला बालकापरी स्वामीपुढे. महाराज म्हणती गोसाव्यास पुरे आता उठून बैस. पोटडीच्या बुटीस काढ बाहेर झोळीच्या. नवस केला ते वेळी नाही लाज वाटिली. आणि आता काही लाविली चाळवाचाळवी निरर्थक. गोसावी होता महाधूर्त तो बोलला भीत भीत. जोडोनिया दोन्ही हात ऐसे नम्र वाणीने. मी बुटी काढितो नवस आपुला फेडितो. परी मागणे मागितो एक दे त्या दीनाला. आठवण माझ्या बुटीची नित्य राहावी आपणासाची. हीच इच्छा मानसी आहे ती पूर्ण करा. तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणितो पूर्ण. परी बालकाची आठवण राहाया बुटी स्वीकारा. भक्त जी जी इच्छा करीत ती ती ज्ञाता पुरवीत. अंजनीचा वृत्तांत आणा मनी आपुल्या. अंजनी होती वानरी तिने प्रार्थिला त्रिपुरारी. की तुम्ही यावे उदरी वानर होऊन शंकरा. ते हराने मानिले महारुद्र पोटी आले. अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळींनी. तेथे शंकरा कारण आड ना आले वानरपण. तेवी माझ्या बुटीची आठवण राहाया तिथे स्वीकारा. त्यातून तुम्ही कर्पूरगौरा साक्षात आहात शंकर. म्हणून बुटीचा अव्हेर करू नको दयाळा. ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इजकारणे. हे इतरा आणिले उणे परी भूषण तुम्हाला. महाराज किंचित गोटारले परी अखेर होय म्हणाले. मायपूर्वी बालक लळे वेडवाकुळे असले जरी. गोसाव्याने बुटी काढली हातावरी घेऊनी धुतली. चिलीमीत घालून पाजली पुण्यपुरुष गजानना. ऐसा बुटीचा वृत्तांत कथिलासे कारणासहित. तो आणून ध्यानात विचार करणे प्रत्येकी. काही दिवस राहोन गेला गोसावी निघोन. आपण धन्य मानोन रामेश्वरा कारणे. ऐसी गांजाची पडली प्रथा ते ठायी तत्त्वता. परी व्यसन दीनता नच आली समर्था ते.
पद्यपत्राचिये परी ते अलिप्त होते निर्धारी. नये कोणास त्याची सरी खरेच अति थोर ते. वेदऋचा अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरासहित. कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्याचे नाव असे. वेदाक्षरे पडता श्रवणी साष्टांग व्हावे वैदिकांनी. याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण. कधी गवया समान अन्य अन्य रागातून. एकच पदा ते जाऊन दाखवावे निज लीले. चंदन चावल बेल की पतिया प्रेम भारिया पदा ठाया. ते आनंदात येऊनिया वरच्यावरी म्हणावे. कधी गण गण गणाचे भजन कधी करावे नुसते मौन. कधी राहावे पडून शय्येवरी निचेष्टित. कधी वागावे पिशापरी कधी भटकावे कांतारी. कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित. असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात. होता त्याचा प्राणांत व्हावया समय आला. व्याधी शरीरी वडावली शक्ती पार निघून गेली. प्रयत्नांची कमाल केली वैद्यांनी ती आपुल्या. नाडी पाहून अखेर आप्ता कळविला समाचार. प्रसंग आहे कठीण फार नसे आशा वाचण्याची. आम्हा प्रयत्न केले अति परी यश न आले दृढरती. यांना आता घोंगड्यावरती काढून ठेव हेच बरे. ते ऐकता अवघे आप्त दुःख करीती अत्यंत. जानराव आम्हाप्रत सोडून तू जाऊ नको. तुझ्या प्रीत्यर्थ नवस केले नाना दैवता लागी भले. परी न कोणी पावले हाय हाय रे दुर्दैवा. वैद्यांनी टेकिले हात प्रयत्न झाले कुंठित. आता अखेरच्या यत्नाप्रत करून पाहू एकवेळा. बंकटलालेचिये घरी आहेत एक साक्षात्कारी. याच्या योगे शेगाव नगरी झाली प्रती पंढरपूर. साधूने आणिल्या मनात काय एक नाही होत. सच्चिदानंद बाबाप्रत ज्ञानेश्वराने उठविले. त्याचे पाहू प्रत्यंतर जा जा कोणी जोडा कर. नका करू रे उगा उशीर वेळ अंत समयाची. ऐकुनी एक आप्त आला बंकटसदनाप्रत. जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली. जानराव देशमुखाचा समय अंतकाळाचा आला आहे जवळी साचा म्हणून आलो तुम्हाकडे. महाराजांचे चरणतीर्थ द्या कृपा करुनी मजप्रत. ते तीर्थ नव्हे अमृत होई वाटे जानरावा. बंकटलाल म्हणे त्यावरी ही गोष्ट न माझ्याकरी. तुम्ही करावी अत्यादरी विनवी आमुच्या वडिलाला. जसे त्याने सुचविले तैसेच आप्ते तात्काळ केले. भवानीरामा विनविले द्याया तीर्थ समर्थांचे. भवानीराम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण. दुसऱ्याचे दुःख ऐकून सज्जनतेच विह्वळ होती. प्याल्यामध्ये भरून पाणी समर्थांच्या लाविले चरणी. आणि केली विनवणी तीर्थ देतो जानरावा. समर्थे तुकविली मान तीर्थ पाजिले नेऊन.
जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली. हात लावू लागला किंचित डोळा उघडिला. उतार पडू लागला तीर्थप्रभावे देशमुखासी. तो पाहता प्रकार आनंदले नारी नर. सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांसी. मग औषधी बंद केली तीर्थी भिस्त ठेविली. ज्यायोगी लाभती झाली आरोग्यता जानरावा. 8 दिवसा माझारी जानराव झाला पहिल्यापरी. भवानी रामाचिये घरी आला दर्शना समर्थाच्या. पहा संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत. संत न ते साक्षात देव कलियुगाचे. येथे एक ऐसी शंका उत्थान पावे सहज देखा. श्री गजानन सारिखा संत होता शेगावी. मग तो तेथे असताना गेले न पाहिजे कोणी जाना. यमाजी पंताचिया सदना परी हाच आहे कृतक. संत मृत्यूना टाळीती निसर्गाप्रमाणे वागती. परी संकटा ते वारिती आगंतुक असल्यास ते. सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश उठविले नेवाशासी. परी ते अखेर आळंदीसी देह ठेविते झाले हो. याचे रहस्य इतकेच आहे. हे गंडांतर टळीती पाहे. ते टाळणे काहीच नव्हे अशक्य संत पुरुषाला. मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचार. त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हा कारणे. आध्यात्मिक अधिभौतिक आणि तिसरा तो अधिदैविक. त्या तिघांमाझे बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे. अधिभौतिकाची तयारी कुपथ्याने होते खरी. नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात. त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर. त्या मृत्यूचा परिहार करिता येतो औषधीने. मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा. औषधीचा पसारा आहे अवगत जयासी. ऐसा वैद्य भेटल्यास अधिभौतिकाचा होय नाश. तैसे अधिदैविकास नवस सायास घालविती. हे गंडांतर रूपाचे मृत्यू दोन प्रकारचे. भौतिक आणि दैविक साचे हे आहेत ख्यात जगी. मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवनाच्याने न टळे देख. पहा अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला रणी. तैसे जानरावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टळिला साचा समर्थ तीर्थे देऊनिया. म्हणजे गंडांतरा कारण निवारिती साधुचरण. तेच आले घडून शेगावा माझारी. काही मृत्यू नवसांनी टळिता येती या जनी. परी तो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विबुध हो. श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी. श्रद्धाच अवघ्या माझारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे. चरणतीर्थ साधूचे तेही टाळी मृत्यू साचे. वरील दोन प्रकारचे परी तो साधू पाहिजे. साधू असल्या वेषधारी ऐसी न होय गोष्ट खरी. माती न होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या. षड्विकार धुतल्याविन अंगी साधुत्व येईना. आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. म्हणून बहुरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाण. उगीच पाहून पिवळेपण सोने पितळेस मानू नका. गजानन नोते वेष.
धारी ते पूर्ण साक्षात्कारी. म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जानरावाची. देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातिला थोर. साधुप्रीत्यर्थ साचार बंकटलालाचिये घरी. तीर्थे देशमुख बरा झाला परी स्वामींशी पेच पडला. त्यांनी मनासी विचार केला तो एका येणी रीती. कडकपणा धरल्याविन ही उपाधी टळेना. स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधुत्वाची जाण नसे. त्या दिवसापासून आणू लागले अवसान. स्वामी महाराज दयाधन वरपांगी कडक झाले. हा त्याचा कडकपणा असह्य झाला इतरांना. परी त्याच्या भक्तांना काही न त्याचे वाटले. जेवी नरसिंह अवतार इतरांसी वाटला क्रूर. परी कयाधूचा कुमार मुळी न भ्याला त्या रूपा. वाघीण इतरा भयंकर परी तिचे जे का असेल पोर. ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी. असो आता गोष्ट दुसरी सांगितो मी तुम्हा खरी. कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे. चंदनाचा शेजार असता थोडा बहुत हिवर. वासित होतो साचार हा न्याय निसर्गाचा. वासित हिवर झालेला चंदन मानिला आपणाला. तरी त्याच्या फजितीला पारावार न राही पुढे. जेथे ऊस निपजतो तेथेच निवडुंग उगवितो. जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ. जेथे साधू सज्जन तेथेच मैद निर्माण. हिरे गारा एकवटून खाणी माझी राहती. स्थान एक म्हणून किंमत नाही समान. तेज हिऱ्याचे हिऱ्या लागून भूषवीन गारेला. गार ती गारच राही पायाखाली तुडविली जाई. ऐसी स्थिती कधी न येई अमौलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सान्निध्य ऐसाच होता एक मैद्य. संतसेवा हाच मैद अंगी ज्याच्या भरला असे. तो सेवा करी वरीवरी भाव निराळा अंतरी. मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर. भक्तगणास ऐसे म्हणे मी समर्थ कृपेचे पोसणे. प्रत्येक काम माझेविणे होत नाही ये ठाया. कल्याण समर्थांचा अत्यंत आहे आवडीचा. कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्यांच्यापुढे. चिलीम त्याची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी. निजांगे मीच करी अत्यंत मी आवडीचा. ऐसे लोकांस सांगतसे आपल्या सर्वांस करीतसे. ऐसे अधमाचे नाव असे माळी विठोबा घाटोळ. महाराज स्वयंमेव शंकर हा बनला नंदिकेश्वर. हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तावरी. ते अंतर्ज्ञानांनी जाणिले सर्व समर्थांनी. कौतुक केले एके दिनी ते एका विबुध हो. परस्ता काही मंडळी शेगावी दर्शना आली. तो मूर्ती झाती निजलेली समर्थांची शय्येवर. हिया कुणाचा होईना जागे करण्या समर्थांना. मंडळीस होती जाणा त्वरा पुढे जाण्याची. ते कुजबुज करू लागले विठोबाला विनविते झाले. विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आता परगावा. काम निकडीचे आहे फार कैसा करावा विचार.
महाराज तो शय्येवर असती निद्रिस्त जाहले. त्याचे दर्शन घेतल्याविन आमचा पाय निघेना. हे अवघड काम होईना तुझ्या वाचून ए ठायी. तू समर्थांच्या शिष्यात मुख्य धोरणी महाधूत. तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे. ऐशा त्या स्तुतींनी विठोबा फुगून गेला मनी. त्याने जाऊन तत्क्षणी महाराजास उठविले. मंडळीचे काम झाले परी संकट ओढावले. घाटोळ विठोबावरी भले कर्म जैसे तैसे फल. समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी. तीच त्याने घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या. म्हणती बेटा माजून गेला आपुली स्थिती विसरला. या लुच्च्याने आरंभिला उघड उघड व्यापार की. मला लावितो उपाधी घंटे आणून बांधितो मठी. घुमारे घाली कधी कधी ऐसा अति नीच हा. त्या घुमाऱ्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास. तुजवरी केल्या कृपेस होईल प्रभूचा अपराधी. सोमला साखर मांडू नये वेश्याजवळ करू नये. तस्करीलाही देखू नये निजाकंठीचा ताईत. ऐशा रीती ठोकला छड्याखाली घाटोळाला. विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागुती. खरे जे का असती संत ते ते ऐसे करितात. ढोंगी मात्र जातात अशाचिया करामध्ये. म्हणजे अधिकारा वाचून ढोंगी बैसती होऊन. संत नांदी लावण्या जन ऐसे प्रकार कितीतरी. मतलबी त्यांना साथ देती उदो उदो त्यांचा करीती. भलभल ते सांगताती साक्षात्कार ढोंग्यांचे. तेणे दोघांचे काम होईल अपार पैसा मिळविला जाई. परी ही प्रथा बरी नाही समाज जाईल रसातळ. खरे जे का असती संत ईश्वराचे निस्सीम भक्त. त्यांना न मुळी आवडत सान्निध्य त्या शठाचे. पतिव्रतेसी शेजार कसबिनीचा का पटणार. सोन्याप्रती अलंकार काय शोभती कथलाचे. संत शठाशी राखती परी न त्याला महत्त्व देती. ती जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आली असे. ऐसे मानसी समजून त्याविषयी धरती मौन. जेवी निवडुंगा लागून स्थानभूमी देत हो. मोगरा निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकर. परी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा. मोगऱ्याचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन. चिलटासाठी बांधून शेर ठेविती दारावरी. तेवी संत भूमिपरी रक्षण अवघ्याचे करीती जरी. किमती माझी ठेविती परी गुणाप्रमाणे भेद पहा. नशीब विठोबा घाटोळाचे अति खडतर होते साचे. पाय लादून साधूचे दैव दूर झाले की. जरी तो ना ढोंग करिता तरी योग्यतेप्रती चढता. संतांची ती योग्यता त्याने मुळी ना जाणिली. कल्पवृक्षाच्या तटवटी बसून इच्छिली गारगोटी. वा मागितली करवंती कामधेनूपासून.
ऐसे न कोणी करावे संतापाशी राहून बरवे तेथे विचार ठेवावे अहर्निशी जागृत. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक हो भवाब्धीत अवघ्या भाविका कारणे. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य तृतीयोऽध्याय समाप्त.